बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. नेहमी हेल्मेट घालून प्रवास करणाऱ्या एका तरुणानं आज घाई गडबडीनं हेल्मेट न घालता घर सोडलं. गावाच्या वेशीवर स्पीड ब्रेकरवरून गाडी आवरली नाही आणि समोरून येणाऱ्या स्क्रॅपच्या टेम्पोला दुचाकी जोरात धडकली. या जोरदार धडकेत दुचाकीस्वार तब्बल 20 फूट पुढं रस्त्यावर उडून आपटला. त्यामुळं त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. त्यांना ग्रामस्थांनी तातडीनं उपचारासाठी CPRमध्ये दाखल केलं, मात्र तत्पूर्वीच त्याचा मृत्यू झाला. पाडळी खुर्दचे भाऊसो कृष्णात पाटील असं मृताचं नाव असून ते 43 वर्षाचे होते. सकाळी 10 वाजता हा अपघात झाला. करवीर तालुक्यातील पाडळी खुर्दचे भाऊसो पाटील हे Kolhapur आतील मार्केट यार्डमध्ये खाजगी कंपनीत नोकरी करत होते. आज सकाळी नेहमीप्रमाणे 9:30च्या सुमारास ते घाई गडबडीनं कामावर निघाले होते. नेहमी हेल्मेट घालून बाहेर पडणारे भाऊ आज हेल्मेट न घेता बाहेर पडले. पाडळी गावच्या वेशीवर आल्यावर स्पीड ब्रेकरवर त्यांच्या दुचाकीचा ताबा सुटला आणि त्याचवेळी स्क्रॅप गोळा करण्यासाठी चाललेल्या भरधाव टेम्पोला समोरून भाऊ यांची दुचाकी जोरात धडकली. या धडकेत टेम्पोचा बंपर निघून पडला, तर भाऊ हे रस्त्यावर जोरात आपटले आणि त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं ते जागीच बेशुद्ध झाले. गंभीर जखमी अवस्थेत रुग्णवाहिकेतून अमर पालकर, इंद्रजित पाटील, अनिल कदम यांनी त्यांना CPRमध्ये दाखल केलं, पण उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. भाऊसाहेब पाटील यांचा अपघात झाल्याचं समजताच ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी CPRमध्ये गर्दी केली होती. दरम्यान माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी CPRमध्ये येऊन नातेवाईकांची भेट घेतली. या अपघाताची नोंद करवीर पोलिसात झाली आहे. भाऊंच्या अपघाती मृत्यूमुळे पाडळी गावावर शोककळा पसरली आहे.